पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबई दौऱ्यावरती आहेत. मुंबईमध्ये त्यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. उद्यापासून मुंबईत माध्यमांचा महाकुंभ आहे आणि या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होईल. पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत बहुउद्देशीय संमेलन पार पडणार आहे. त्याचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. Devendra Fadnavis यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
अत्यंत महत्त्वपूर्ण परिषदेच्या आयोजनाचा सन्मान महाराष्ट्राला मिळणे ही आपल्या सर्वांसाठी विशेष अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्र सृजनशील आहे, कला सांस्कृतिकदृष्ट्या वैभवशाली आहे. या वैभवात या वेव्सच्या आयोजनामुळे आणखी भर पडणार आहे. महाराष्ट्र राज्याला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि केंद्र सरकार यांचे मी विशेष आभार मानतो.
तर या उपक्रमाचा कुणाला फायदा होणार आहे ते पाहूयात. चित्रपट क्षेत्राला याचा फायदा होईल. त्यासोबतच OTT प्लॅटफॉर्मवर सुद्धा याचा फायदा होईल. गेमिंग क्षेत्राला सुद्धा या उपक्रमाचा फायदा होणार आहे. कॉमिक्स क्षेत्रामध्ये सुद्धा फायदा होईल. डिजिटल मीडिया या क्षेत्राला सुद्धा या संमेलनाचा उपक्रमाचा फायदा होणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता या क्षेत्रात सुद्धा फायदा होईल. EVGC तसंच XR broadcasting या विभागाला सुद्धा फायदा होईल. 2029 पर्यंत 50 अब्ज डॉलर्सची उलाढाल या क्षेत्रामध्ये होणार आहे. तर ही वेव्स परिषद कशी असेल त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. 90हून अधिक देशांचा यामध्ये सहभाग असणार आहे. 10,000 प्रतिनिधी यांचा यामध्ये सहभाग असेल. तर 1000 कलाकार त्यांच्या कलेचं सादरीकरण करणार आहेत. 300हून अधिक कंपन्यांचा सहभाग असणार आहे. 350हून अधिक स्टार्टअप्स यांचा सहभाग असेल. तर या परिषदेमध्ये मुख्य सत्रे ही 42 होणार आहेत. विशेष सत्रे 39 होणार आहेत. तर मास्टर क्लासेस सुद्धा होणार आहेत, त्यांची संख्या 32 आहे.